एक चमचा तेलात दोन हिरव्या मिरच्या, सात आठ पाकळ्या लसूण आणि हिरवे मटार छान खरपूस भाजून घ्यावेत आणि गार झाल्यावर मिक्सरमधून जाडसर पेस्ट करावी. चार चमचे बेसन पीठ, अर्धा अर्धा चमचा हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड, बडीशेप पूड, आमचूर पावडर, गरम मसाला आणि काळा मसाला एकत्र करावा. दोन चमचे गरम तेलात जिरे आणि शेव तडतडल्यानंतर हिंग घालावा. त्यामध्ये सर्व मसाले घालायचे. मटारची पेस्ट घालायची. त्यामध्ये काळं मीठ आणि चाट मसाला थोडासा घालायचा आणि किंचितशी साखर घालावी. कचोरीच्या पारीसाठी दोन वाट्या मैद्यामध्ये थोडंसं मीठ आणि मोहनासाठी तूप घातलेलं आहे, तेलसुद्धा घालू शकता. पाणी घालून सॉफ्ट डो तयार करावा. पारी छान तयार करून त्यामध्ये मधलं सारण भरायचं आणि कचोरी छान तयार करायची आणि लो ते मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची. भन्नाट चवीची मटार कचोरी तयार आहे. कचोरी करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.